उमेदवारासाठी म्हणलं का अध्यक्ष.
तानाजीराव पाटील.
हा.
आता
आणि डॅशिंग म्हणलं का मग पडळकर.
म्हणजे डॅशिंग.
एका पक्षात आणि सकाळपारी दुसऱ्या पक्षात जाणारे, पैसे सगळ्याच घेणार आणि मग तिसऱ्याला देणार, असं पण आहे.
तीच आम्हाला काय घेणं देणं? जो सर्वसामान्य जनतेसाठी जो सेवा करतो त्याचा आम्हाला जीएसटीचा काय संबंध आहे आम्हाला जीएसटी?
जुनी माणसं करून गाठ पडली तर राजकारणाचा विषय होतो, मग असली गाठ पडली का आमचा दारूचा विषय चालू असतो आमचा.
नमस्कार, आखुर टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगली जिल्हा परिषदेची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे आणि हा जो जिल्हा परिषद गट आहे हा करगणी जिल्हा परिषद गटामध्ये माडगुळे हे गाव येते आणि या गावाचा इतिहास म्हणाल तर गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर यांनी या भागामध्ये माणदेशी बोली आणि मराठी भाषा साता समुद्रापार नेण्याचं काम या लोकांनी केलं आणि याच भागातील याच गावातील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, ही लोक कोणाच्या बाजूने कौल देणार या अनुषंगाने महामुकाबला या कार्यक्रमामध्ये आज आपण माडगुळे गावामध्ये आलेलो आहे आणि माडगुळकरांची प्रतिक्रिया नेमकी कुणाच्या पाठीमाग आहे हे आपण जाणून घेतोय. नाव काय आपलं?
विजय मधुकर चव्हाण.
विजय मधुकर चव्हाण.
हा.
कुठलं गाव?
माडगुळे.
कसं आहे वातावरण, कसं आहे इथं?
आता एकदम शांत आहे.
जिल्हा परिषदेची निवडणूक लागल्या का?
हो, लागले की.
कोण नाही इथं उमेदवार आहेत?
म्हणजे आता काय आम्हाला जरा भाजपचंच वाटते.
भाजपचं वातावरण आहे.
होय.
इथे दादासाहेब हुबाले भाजपकडे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट याच्यातून विनायकराव मासाळ आहेत.
हा. हा.
असं आहे वातावरण. तर तुमची पसंती कोणाला आहे?
आम्हाला पसंत आहे भाजपची.
बर. भाजपनं कामं केलीत का?
हो, भरपूर केले.
भाजपचं नेतृत्व कोण आहे इथलं?
म्हणजे पडेकर साहेब आहे ते.
त्यांचं काम कसं आहे?
एक नंबर आहे, एक नंबर काम आहे आणि छान काम आहे आणि त्यांच्यामुळं आमच्या परिस्थिती चांगली झालेली आहे गावात आणि आम्हाला काही अडचण नाही आणि त्यांच्या संदर्भात आम्हाला असं वाटतं की त्यांनी एक नंबर नेता आहे ते आमच्या आता म्हणजे माडगुळ गावात आम्हाला हे नंबर.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
बाळासाहेब कांबळे.
बर. असं वातावरण कसं आहे गावात?
वातावरण छान आहे, एक नंबर आहे.
बर. आता ही निवडणूक लागल्या काय?
निवडणूक लागली, निवडणूक चालूच राहणार काही पंचायत समितीची आता.
पंचायत समितीला कोण आहे, जिल्हा परिषदला कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का? आलते का घरी?
उमेदवार आल्यानंतर आम्ही बघू, पण भाजपलाच मत देऊ ना आम्ही.
का भाजपला का?
भाजप आमचा सत्ताधारी पक्ष आहे.
भाजपनं मागल्या काही काळामध्ये लोकांच्यावरती प्रचंड अन्याय केला असं लोक म्हणतात.
अहो, एक नंबर. नाही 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 नाही, भाजपनं छोट्या शेतकऱ्यांना पैसे दिले, लाडक्या बहिणीला पैसे दिले, अजून काय पाहिजे ते सर्व पुरवते भाजप. फुकट राशन आहे, इंजेक्शन फुकट आहे, सगळं.
फुकट राशन देऊन जीएसटी किती वाढलाय?
ऐका, जीएसटीचं आम्हाला काय घेणं देणं? जो सर्वसामान्य जनतेसाठी जो सेवा करतो त्याचा आम्हाला जीएसटीचा काय संबंध आहे आम्हाला जीएसटी ज्याच्या गाडी आपण
दुसरीकडे तुम्हाला रेशन फुकट देते आणि वसूल तिसरीकडे होते.
होय ना का तिकडे, आम्हाला काय घेणं देणं आहे? आम्हाला फुकट मिळालं, आम्हाला सरकार चांगलं सांभाळते ते सरकार चांगलं.
मग भाजपला तुमचं मतदान. पण आता इथं उमेदवार दादासाहेब हुबाले भाजपकडे आहेत आणि विनायक मासाळ अजित पवार गटाकडे आहेत.
हा. कोण का असं अजित पवारचं आम्हाला काही सांगायचं नाही. आम्ही फक्त भाजप जिथं आहे तिथं आम्ही जाणार 100%.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नामदेव रामचंद्र विभूती.
बरं, आता हे सगळं इलेक्शनचं वार आहे, मग आता कोण यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
होय होय होय. आता काय कसं आहे बघा, ज्याचं वर्चस्व, ज्याचं काय बळ आहे, ज्याची माणुसकी आहे, तो माणूस येणारच, असं आहे ना त्याचं.
ते माणुसकीचा माणूस कोण असं वाटतं?
असं काय मला आपण सांगू शकत नाही. शेवटी जनतेचा कौल असतो या.
पण जनता तुमच्या इथं
जनता कुठल्या वेळेला कुणाकडे वळल हे पण सांगता येत नाही. जनता सुद्धा आता हुशार झाल्या, संध्याकाळी एका पक्षात आणि सकाळपारी दुसऱ्या पक्षात जाणारी आहे, पैसे सगळ्याच घेणार आणि मग तिसऱ्याला देणार, असं पण आहे.
बरं.
हे म्हणजे कोण येईल निश्चित सांगता येत नाही.
आता भाजपमध्येच तेवढं गट पडायचं राहिले, राष्ट्रवादीत पडले, सेनेत पडले.
सगळं पडलेलं आहे तो.
तुम्ही राजकारण बघताय, हे राजकारण कसं म्हणजे निष्ठेचं राजकारण आहे का?
होय होय. नाही नाही, कसं आहे आता निष्ठा बिष्टा ती मागे निघून गेली बर का.
तुमच्या भागातले अण्णासाहेब लेंगरे होते आमदार.
होय. अहो त्यांचं नाव बी कुणी काढू नये, मी सांगू का, त्यावेळेचाच मी माणूस आहे.
हा.
अण्णासाहेब लेंगऱ्यासारखा निस्वार्थी माणूस तुम्हाला आटपाडी तालुक्यात शेवटपर्यंत कुठलाही आमदार मिळणार नाही. ज्या वेळेला अण्णासाहेब अटॅकने गेले त्यावेळेला त्यांच्या घरावर त्या काळात 16 लाख कर्ज होतं. एक रुपयाचा स्वार्थ साधला नाही. आणि त्यांनी एक मोठं काम केलंय, हे बंडिंगचा बोजा प्रत्येक शेतकऱ्याच्या 7-12 बंडिंगचा बोजा होता, ते बंडिंगचा बोजा पूर्ण माफ केला. लय मोठं कामगिरी आहे त्यांची. आणि इतका तो माणूस सामान्य परमार्थातला, भजन पूजन, आम्ही एका बैठकीत बसलेली माणसं आहे, असं आहे.
पण आता तसा आमदार होणे नाही.
नाही नाही नाही, तसं आता
तर आता तुम्हाला इथला जिल्हा परिषद सदस्य कसा पाहिजे? अण्णासाहेब लेंगरेंच्या सारखा पाहिजे का?
ह्या बघा, सगळ्याला सांभाळून नेणारा, सगळ्याचा विकास करणारा, सगळ्याशी प्रेमानं वागणारा आणि मितूपणाचा भाव नसावा. माझं तुझं हे राजकारणात तेवढ्यापुरतं तुम्ही पक्ष करा, पण झाल्यानंतर एकत्र व्हा, एकाच्या लेकरासारखं सगळ्यांनी वागावं. आणि विशेष काय असा नेता असावा की त्यानं जनतेचा विकास करून जनता सांभाळावी. असा आपला नेता कुणी येऊ दे, मग आपलाच आहे. काय कोण महाराष्ट्राच्या बाहेरचा किंवा भारताच्या बाहेरचा नाही, कुणी असू दे, आपल्यातला असो, पण
म्हणजे एकंदरीत तुमचं मत आहे की विकास करणारा माणूस पाहिजे.
हा विकास करणार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
पोपट बाळासू म्हणले.
बर, आता तुम्ही इथं सगळे पारावर चर्चा करताय, रोज तुमच्याविषयी म्हणजे परिसरातले लोक येतात.
आम्ही 24 तासांना 18 तास गावातच असतोय, 6 तास तेवढं घरी असतोय आम्ही, नाहीतर 24 तास.
हा. बर, हे 18 तासामध्ये राजकारणावर किती तास चर्चा होती?
हे राजकारणावर चर्चा करायचं म्हटलं का नाही, अशी कोण जुनी माणसं कोण गाठ पडली तर राजकारणाचा विषय होतो.
हा.
मग असली गाठ पडली का आमचा दारूचा विषय चालू असतो आमचा.
बर
कोण काय सांगणार, कोण प्यायचं, कोण द्यायचं, असला विषय असतोय.
बर बर, आता हे निवडणूक लागल्या जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेमध्ये कसं वार आहे, म्हणजे कुठला पक्ष चांगला आहे?
बरोबर. आता काय गावात आता दोन पार्ट्या आमच्या लय ताईटमध्ये आहेत.
कुठले कुठले?
शिवसेना एकनाथ शिंदे अध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर.
हा हा. बर, आता ह्या दोघांपैकी चांगलं काम कोणाचं आहे?
चांगलं काम मी तुम्हाला सांगतो, गोरगरिबासाठी म्हणलं का अध्यक्ष, हा, आणि डॅशिंग म्हणलं का मग पडळकर,
तानाजीराव पाटील. आता म्हणजे डॅशिंग पडळकर आणि गोरगरिबासाठी तानाजीराव पाटील.
तानाजी पाटील.
गोरगरिबासाठी पडळकर नाहीत का?
ते आता कसं जतचा आमदार त्याने आता कवा येऊन सेवा द्यायची आपली, मग ते फोनवर सगळं कॉन्टॅक्ट करावं लागते.
बरं.
मग इथले तर आपल्याला लगेच सहकार्य होतं ना इथं.
बरं, आता जिल्हा परिषद निवडणूक लागल्या, आता शिवसेना राष्ट्रवादीचे विनायकराव मासाळ आहेत आणि भाजपचे दादासाहेब हुबाले आहेत, तर तुमची पसंती कोणाला?
आमची रामदास सूर्यवंशीला.
ते कुठले आहेत?
शिवसेना भाजप, आपलं शिवसेना.
नाही, पण ते पंचायत समितीला आहेत, जिल्हा परिषदला कोणाला?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद मग आपण हुबाले साहेब.
भाजपला?
हा.
हुबाले साहेबांचं काम आहे इकडं.
काम काय केलं नाही त्याने.
बर.
मग आता गावातनं बरेच संघटक तयार झाले तर परवा येऊन गेले इथं.
हा. हा, हा.
आमच्यातलं बरंच कार्यकर्ते त्यांचं आहे.
म्हणजे खाली सेनेला, वर भाजपला.
हा.
ओके.
तालुका स्तरावर शिवसेना आणि जिल्हा स्तरावर म्हटलं का भाजप.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
तुषार विभुते.
बर, आता इथं म्हणजे हा भाग सदन आहे, इथं पाणी आहे चांगल्या पण तुम्ही व्यवसाय काय करता?
हो, पाणी. शेती करतो, शेती, दूध धंदा.
शेतीत काय आहे?
शेतीत आहे ऊस आहे, मका. हा.
आता जिल्हा परिषद सदस्याची तुमच्या ग्रामीण जे स्थानिक स्वराज्य संस्था म्हटलं जाते जिल्हा परिषद पंचायत समितीला.
Okay okay.
तर आता बऱ्यापैकी तुमच्या ग्रामीण जीवनावर त्यांचं हे आहे, तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोण माणूस तुम्हाला योग्य वाटतो?
विनायक मासाळ, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी?
हा.
का हो राष्ट्रवादी?
राष्ट्र पहिल्यापासून आम्ही आहे राष्ट्रवादी. शेठचं काम चांगलं आहे.
राष्ट्रवादी दोन गट आहेत. हा?
राजेंद्र अण्णा.
राजेंद्र अण्णा.
राजेंद्र अण्णा आहे मागं आम्ही कायमस्वरूपी आहे.
बर बर.
हा.
पण आता अण्णाचं तितकंसं म्हणजे हे राहिलं नाही आता, तरी देखील तुम्ही तिकडे हे करताय.
जरी नाही राहिलं तरी बी अण्णा आहे माग.
बर.
हा.
भाजपवर नाराज आहे की तुम्ही?
नाही, नाराज काय विषय?
मग?
नाराज तर आहे म्हणा, अण्णाला त्यांनी पाठिंबा दिला नाही आमदारकी या टायमाला.
हा. बर बर.
हा.
आता खाली काय होईल पंचायत समितीला?
राष्ट्रवादी सीट बसणार, अण्णा आहेत म्हणून.
राष्ट्रवादी कोण सीट आहे?
विनायक मासाळ आमचं.
नाही नाही नाही, पंचायत समितीला.
पंचायत समितीला आमचे हे अजून फिक्स कुठे झाले आज?
बर.
अजून नाही ना कोण झालं.
शिवसेना भाजप राष्ट्रवादी अलायन्स आहे ना?
हो, पण अजून पंचायत समिती सीट फिक्स झाली नाही ना माडगुळची.
जिल्हा परिषद झाल्या?
जिल्हा परिषद झाले.
इथं माडगुळेमध्ये किती फरकानं विनायकराव मासाळ येतील?
200चं लीड जाईल की.
200 लीड येतील?
हो.
नमस्कार.
नाव काय आपलं?
रणजित विभुते, माडगुळे.
बर बर. आणि माडगुळ्याच्या सगळ्या भागामध्ये कसं वार आहे?
आता सध्या तर भाजपचंच वार आहे.
बर. कोण आहेत उमेदवार भाजपचे?
दादासाहेब उबाले झेडपी गटातून आणि गणातून दादासाहेब मोठे.
बर. आता तिकडे तगडी फाईट आहे, म्हणजे शिवसेना राष्ट्रवादीचं विनायक मासाळ आणि दुसरे कोणतरी आहेत, तर मग कसं आहे हो तिकडचं
होय. वातावरण हे आमचं भाजपचंच आहे.
बर.
आम्ही गावात विकास केला, त्यामुळे आम्ही 100% भरपूर कामं केलीत.
काय विकास काय केला पाहिजे?
आमच्याकडे 22 कामं यादी 5 वर्षातली. शिवसेनेने कोटी रुपयाची कामं चालू आहेत आता चालू घडीला.
बर.
विरोधी पक्षांनी बी आम्हाला कामाची यादी दावावी.
बर.
हा.
काल एक सभा झाली शिवसेनेची आणि मला वाटते पिंपरी गाव आपल्या येते का?
हा. हो.
पिंपरी गावातल्या एका कार्यकर्त्यानं शिवसेना या कार्यक्रमात यादी वाचून दाखवली. विरोधी पक्षानं म्हणजे भाजपने एकही काम त्या गावात केलं नाही.
आमच्या गावात भरपूर कामं झाली ते 22 तुम्हाला आता 1 कोटी रुपयाचं तर काम चालू आहे आणि पहिली झालेली बी कामं आहेत भरपूर. तशी तुम्हाला यादी देतो, तुम्ही मीडिया समोर ही करा. आणि भाजपचे पूर्ण काम आहे.
मग आता कोण तुम्हाला जिल्हा परिषदला कोण उमेदवार आहेत?
दादासाहेब उबाले.
त्यांचं काम. नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे वातावरण माडगुळ्यात?
एक नंबर आहे भाजपला.
भाजप?
भाजप.
सगळीकडे वार तर शिवसेनेचा आहे. शिवसेना राष्ट्रवादी.
नाही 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 नाही. आमच्याकडे भाजप आहे.
का हो भाजप का म्हणजे?
भाजपनं आमच्या गावामध्ये भरपूर कामं दिली. सध्या आता 1 कोटी रुपयाची कामं चालू आहेत आमच्या.
1 कोटी रुपये.
होय होय.
आता तुम्ही सरपंच पण होता वाटतं?
होय होय होय.
आता इथं उमेदवार कोण आहेत?
दादासाहेब उबाले, पण जिल्हा परिषद गटातून. आणि पंच दादासाहेब मोठे.
पंचायत समिती. दादासाहेब होलेंचं काम आहे का?
होय, एक नंबर आहे.
मोठ्यांचं?
होय, दोघांची पण आहेत.
आता म्हणजे शिवसेनेचा हा तगडा बालेकिल्ला राहिलेला आहे हा भाग. आता शिवसेनेचं आव्हान नाही का तुमच्या?
नाही नाही, आमच्याकडे नाही, नाही, आमच्या गावात तर नाही.
किती न चालेल, कितीच्या फरकाने?
300 मतांना आम्ही प्लस देणार, लीड देणार.
300 मतांनी प्लस.
होय होय.
भाजप. किती वर्ष भाजप सत्ता?
30 वर्ष.
नमस्कार.
नाव काय?
प्रवीण जोडगे.
गाव?
माडगुळे.
बर. काय वातावरण कसं आहे माडगुळ्यात?
आपल्या इकडं वातावरण टाईट आहे.
कुणाचं, शिवसेनेचं, भाजपचं काय?
भाजप.
हा?
गोपीचंद साहेब.
गोपीचंद साहेब तर जतचा आमदार आहेत आणि इकडे कसं आहे वातावरण?
आता शेवटी नाळ जुडली नाही का आपल्या इकडून?
पण जतचा आमदाराची हवा इथं कशी काय आटपाडीत?
गोपी साहेबांची हवा अख्ख्या महाराष्ट्रात आहे, त्यामुळे माडगुळ काही विषय नाही. गोपीचंद साहेबांचं काम एक नंबर असल्यामुळे ना त्यांच्या मागं अख्खा महाराष्ट्र आहे.
पण आता इथं उमेदवार कोण दिला जिल्हा परिषदेचा?
आपल्या इकडे दिलंय की काय त्यांचं नाव, उमेदवाराचं नाव काय एवढं माहित नाही.
दादासाहेब उबाले भाजपकडे आहेत.
होय होय.
आणि हा, शिवसेना राष्ट्रवादी विनायक मासाळ, तर दोघांपैकी कोण चांगला आहे म्हणून?
विनायक मासाळ. शिवसेना. तर शेवटी भाजपचे चिन्ह महत्वाचं आहे.
भाजपनं तर सर्वाधिक अन्याय केला लोकांच्यावरती मध्यंतरीच्या काळात. आता राशन फुकट दिले, हाच तेवढा एक हे आहे.
कशानं म्हणताय? अहो, सगळी आपल्याला नुसतं राशन बघून चालणार नाही. गावाचा विकास, विकासासाठी काय काय लागतं आपल्याला हे बी महत्वाचं आहे ना.
विकासाचं काय केलंय?
विकास काय हो, आता ही रोड बघा तुम्ही. पहिलं काय रोड होता आपल्याला? रोड झाला गावागावात, प्रत्येक समाजामध्ये समाज मंदिर, स्मशानभूमी, गाव लेवलला काय लागतंय आपल्याला त्या सर्व गोष्टी.
हम्म, हम्म. बरं, बरं.
गोपीचंद साहेब आपल्या आटपाडी विधानसभेचं हे नसून, आमदार नसून त्यांनी एवढी कामं केली ती.
ते आपण सांगू शकत नाही एवढी कामं केली, त्यामुळं आपला अख्ख्या गावाचा पाठिंबा त्यांच्या मागं आहे.
किती नाही, किती फरकानं दादासाहेब?
त्याला ते आता टोटल मतदान आपल्याला माहीत नसल्यामुळे का ना एवढं आपण सांगू शकत नाही, पण आपल्या गावातनं 101%.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मी NB Vibhute sir, माजी प्राचार्य, गदिमा हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, माडगुळे.
आता कसं आहे वातावरण?
आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. तर 27 तारखेनंतर चित्र स्पष्ट होईल. आता भाजपनं त्यांच्या पद्धतीनं उमेदवाराचे अर्ज भरले, शिवसेनेचं त्यांच्या पद्धतीनं अर्ज भरलेले आहेत. आता कोण कुठं काय हे चाललेलं आहे.
तुमच्या संस्थेचे अध्यक्ष त्यांनी पण भरलाय.
हा, त्यांनी भरलाय ते बी अपक्ष अजित चव्हाण सर.
अपक्ष म्हणून. पण सगळ्यात बरं कोण आहे, म्हणजे भाजप बरं का शिवसेना राष्ट्रवादी बरे?
आता सध्या जर बघितलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीचं जरा पारडं जड वाटतंय, कारण राजेंद्र माझे आमदार आहेत, ते जोडीला आहेत, त्यामुळं इकडं जड आहे.
कोण आहेत उमेदवार त्यांचे?
ह्याचे विनायक मासाळ.
आहे का त्यांचं वातावरण?
हा, वातावरण चांगलं आहे.
खाली पंचायत समितीला?
पंचायत समितीला रामदास सूर्यवंशी म्हणून आहे, खंजवाडीचे सरपंच आहेत ते.
आणि दुसरे?
आणि दुसरे तिकडं भाजपमधून मोठे, हा, दादासाहेब मोठे, राजाराम बाप्पा हायस्कूलवर ते शिक्षक आहेत.
मोठे. त्यांचं कसं आहे काम मोठे?
ते तर ते पण माझे सरपंच आहेत. पण ते थोडं कसं आहे, शिक्षक म्हणल्यानंतर थोडीशी मर्यादा येते इतर कामामध्ये. आता सरपंच होते, पण हे कसं आहे, राजकीय ह्याच्यात सदैव ते तानाजीराव पाटील अध्यक्ष सोबत बरोबर असतात कामाच्या ह्याच्यात, सामाजिक कामामध्ये ते जरा असतात सोबत बरोबर त्यामध्ये.
मग आता त्यावेळेस राष्ट्रवादी
आणि शिवसेना.